आणि एकच गाडी या ठिकाणी गाडी क्रमांक चार मध्ये सुटणार आहे आणि चार मध्ये एकच गाडी पाहायला मिळणार आहे. याला बोलतात दहशत. एकाने ही गाडी झुकली नाही, एकच गाडी पळायला खाली गेली. नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगावकर आणि पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूरकरांची गाडी. वजीर आणि बकासूरची गाडी एकच गाडी खालनं सुटतोय.
पुढे मोकळा बैल निघाला. ज्या बैलानं हे बैलगाडी क्षेत्र साता समुद्रा पलीकडे पोहोचवलं, असा बैलगाडी क्षेत्रातली आन बान शान म्हणून ज्याची ओळख आहे असा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घर सुसगावकरांचा बकासूर खाली पळा निघाला आणि त्यांच्या बरोबर डावीला खाली पळा निघाला पार्वत ज्वेलर्स खेड शिवापूर, प्रकाश शेठ बनगर आणि प्रथमेश नेवरीकरांचा वजीर खाली खाली पळा निघाला. नाईन वन सिक्स चोवीस कॅरेट नाईन वन सिक्स खाली पळा निघाला.